भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साताऱ्यातील वास्तव्याच्या त्या घराला म्हणजेच सदर बझार येथील आमने बंगला याला आता राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यात आलाय. बुधवारी रात्री पुरातत्व विभागाकडून या ऐतिहासिक वास्तूच्या दर्शनी भागावर राज्य संरक्षित स्मारकाची नियमावली असणारा फलक लावण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाची सुरुवात साताऱ्यातून झाली होती. त्यांनी प्रतापसिंह हायस्कूलमध्ये सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी प्रवेश घेतला आणि चौथीपर्यंतचे शिक्षण इथंच पूर्ण केलं. त्या बंगल्यात बाबासाहेब वास्तव्यास होते. त्या बंगल्याचे आता ऐतिहासिक स्मारकात रूपांतर झालं असून या ठिकाणाचे संवर्धन आणि जतन हे पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तर या फलकावर स्पष्ट इशारा देण्यात आला, जो कोणी या स्मारकाचा नाश, फेरफार किंवा गैरवापर करेल त्यास तीन महिने कारावास आणि पाच हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो.